नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सर्व प्रेमळ स्वामी भक्तांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींचा हा संदेश जो भक्त शेवटपर्यंत ऐकेल त्याच्या जीवनात चमत्कार नक्की घडतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांना नतमस्तक होऊन आजच्या या संदेशाला सुरुवात करूया. जो भक्त आजचा हा संदेश बघत आहे त्या प्रत्येक भक्ताच्या मनातील चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच स्वामींचरणी प्रार्थना आहे. असे स्वामी संदेश दररोज बघण्यासाठी आमच्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. स्वामींच्या नामाने आपलं घर भरून जाऊ द्या. स्वामींच्या नावाने आपलं आयुष्य भरून जाऊ द्या. स्वामींच्या नावाने सर्व काही चांगली सुरुवात करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, जर तुम्ही श्री स्वामी समर्थांची सेवा करत असाल तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जो स्वामींची सेवा करतो तो जीवनात कधीच असफल होत नाही. त्याच्या जीवनात नेहमी काही ना काही चांगल्या गोष्टी होतच असतात. स्वामींचा चमत्कार तुमच्याही जीवनात लवकरच होणार आहे. एक व्यक्ती तुमच्या जीवनात मोठी चमत्काराची बातमी घेऊन येणार आहे. भिवू नका, तुमच्या जीवनात खूप मोठा कल्याणकारी संदेश आज आला आहे. या संदेशासाठी तुमची निवड श्री स्वामी समर्थ महाराजांनी केली आहे. स्वामींवरती पूर्ण विश्वास असल्यास कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की टाईप करा. स्वामींचा जयघोष आपल्या मुखात नेहमी असावा. स्वामींच्या चरणी आपलं नतमस्तक नेहमी व्हावं. स्वामींना जो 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 स्वामींना प्रणाम करेल त्या प्रत्येक भक्ताच्या जीवनातील चांगल्या इच्छा नक्की पूर्ण होतील. स्वामींची मनापासून सेवा करत असाल तर हा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐका. स्वामी महाराज आपल्या जीवनात काही ना काही चमत्कार नेहमी घडवत असतात. स्वामींच्या प्रत्येक चमत्कारामागे काही ना काही हेतू नक्कीच असतो. स्वामींच्या या जीवनामध्ये आपलाही समावेश झाला आहे. स्वामींनी त्यांच्या जीवनात अनेक समस्या भेदल्या आहेत. आपल्याही जीवनात अनेक समस्या आहेत आणि त्या प्रत्येक समस्याला आपल्याला भेदायचं आहे. म्हणून स्वामींकडून सकारात्मक ऊर्जा घ्या. स्वामींची सकारात्मक ऊर्जा प्राप्त करण्यासाठी आजचा संदेश शेवटपर्यंत नक्की बघा. स्वामी म्हणतात, बाळा भिवू नकोस, माझी शक्ती सदैव तुझं रक्षण करत आहे. स्वामी म्हणतात, बाळा ज्या गोष्टीची तू मनापासून मागणी करत आहेस ती गोष्ट मी तुझ्यापर्यंत लवकरच पाठवणार आहे. तुला कुठल्याही क्षणी आनंदाची बातमी मिळू शकते. म्हणून आजचा हा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐक.
जेव्हा तुला माझी गरज असेल तेव्हा तेव्हा मी तुझी मदत करण्यासाठी नेहमी तत्पर असेल. त्यामुळे तुला घाबरायचं कुठलंच कारण नाही. माझी शक्ती सदैव तुझं रक्षण करत आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझी या संदेशासाठी मी मुद्दाम निवड केली आहे. तुझ्या जीवनात चालू असलेले चक्र आता संपणार आहे. तुला माझ्याकडून सर्व काही मिळणार आहे. तुला यशाची आणि धनाची प्राप्ती देखील होणार आहे. तू जे स्वप्न बघतो आहे ते स्वप्न साक्षात्कारमध्ये उतरणार आहे. तू ज्यासाठी मोकळ्या मनाने प्रयत्न करतो आहेस ती प्रत्येक गोष्ट मी तुझ्यापर्यंत पोहोचवणार आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा संदेश तुला शेवटपर्यंत ऐकावाच लागेल, कारण स्वामींची तशी तुला आज्ञा आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या डोळ्यांमध्ये मला दुःख साफ दिसत आहे. ते दुःख दूर करण्यासाठी मी तुझ्यापर्यंत आलो आहे. प्रत्येक भक्ताच्या जीवनात काही ना काही समस्या असतातच, परंतु प्रत्येक समस्येला निराकरण जरूर आहे. तेच त्या समस्येचं निवारण करण्यासाठी आज मी तुझ्यापर्यंत आलो आहे. असा या जगामध्ये कोणताच व्यक्ती नाही की त्याच्या जीवनामध्ये समस्या नाही. समस्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये आहे. फक्त त्या समस्येपासून सुटका मिळवण्यासाठी जो प्रयत्न करतो तोच त्या समस्येपासून दूर होत असतो. म्हणून लक्षात घे, प्रयत्नाशिवाय फळ नाही, प्रयत्नाशिवाय मार्ग नाही, प्रयत्नाशिवाय कुठल्याच गोष्टीची प्राप्ती देखील नाही. म्हणून तुला प्रयत्न करावेच लागणार आहे. प्रयत्नाशिवाय तुला कुठलीच गोष्ट मिळणार नाही. तुला फक्त आणि फक्त प्रयत्न करावे लागणार आहे. प्रयत्न, श्रम, कष्ट याशिवाय जीवनात कुणाला काहीच मिळत नाही. म्हणून असं कधीच समजू नको की तुला घरात बसल्या बसल्या सर्व काही मिळेल. तुला जर काही मिळवायचंच असेल तर प्रयत्न कर. मनापासून प्रयत्न जो करतो तो जीवनामध्ये यशस्वी नक्की होतच असतो. तुलाही जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर आजचा हा सकारात्मक संदेश तू शेवटपर्यंत नक्की ऐक. ज्या दिवशी तुझ्या जीवनात तुला दुःख अनावर होईल त्या दिवसापासून तुझी नवी सुरुवात होईल. ज्या दिवशी माणूस सर्व काही गमावून बसतो तेव्हापासूनच माणसाची खरी सुरुवात होत असते. तू जसा जन्माला आला आहेस तशा तुझ्या जीवनात काही चांगल्याही गोष्टी झाल्या आहेत आणि काही वाईटही गोष्टी झाल्या आहेत. ज्या चांगल्या गोष्टी झाल्या त्या देवाच्या कृपेने झाल्या आणि ज्या वाईट गोष्टी झाल्या त्या तुझ्या कर्माने झाल्या असं समज. कारण माणूस जे कर्म करत असतो तशीच त्याला परतफेड करावी लागते. आज तू कोणाचं तरी वाईट केलंस तर उद्या तुझंही वाईट होईल ही गोष्ट विसरू नकोस. आज जर तू कोणासाठी अडचण निर्माण केलीस तर उद्या तुझ्यासाठीही ती मोठी अडचण निर्माण होईल. म्हणून कोणालाही वाईट बोलू नकोस, कोणाचंही वाईट करू नकोस, कोणाचेही शिव्या शाप स्वतःच्या डोक्यावरती घेऊ नकोस.
जीवनामध्ये जरी तुला कोणाचीही मदत करता आली नाही तरी चालेल, परंतु तुझ्यामुळे कोणाचं वाईट होणार नाही याची काळजी मात्र तू नक्की घे. तुला हा संदेश शेवटपर्यंत ऐकावाच लागेल, कारण स्वामींनी या संदेशासाठी साक्षात तुझी निवड केली आहे. बाळा, भिवू नकोस, स्वामींची शक्ती सदैव तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या नावातच एवढी शक्ती आहे की ती शक्ती कुठल्याही दुसऱ्या नावामध्ये नाही. स्वामी ही तिन्ही जगाचे मालक आहेत आणि आपण त्यांचे सेवेकरी आहोत. आपल्याला फक्त आणि फक्त त्यांची सेवा करायची आहे, बाकी ते सर्व आपोआप निर्माण करणार आहेत. प्रत्येकाची सुरुवात ही शून्यापासून होत असते, परंतु शून्यापासून सुरुवात होऊन देखील सर्वोच्च आकडा गाठणारा माणूस जीवनामध्ये खरा सक्सेसफुल होत असतो. तुलाही जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर तुला एक एक पायरी चढावं लागेल. म्हणून शून्यापासून डायरेक्ट हजारापर्यंत जात नाही, त्याला शून्यापासून 1पर्यंत, 2पर्यंत, 10पर्यंत, 20पर्यंत, 100पर्यंत अशी पायरी चढावी लागते, तेव्हाच माणूस हजारो, लाखो, करोडोपर्यंत जात असतो. तुझीही सुरुवात शून्यापासून झाली असेल तर तुलाही एक एक पायरीने पुढे जावं लागेल. अचानक सर्व काही मिळाल्याने माणसाला त्याची किंमत राहत नाही. जो माणूस कष्ट करून, प्रयत्न करून, घाम गाळून जे काही कमवत असतो त्याची किंमत त्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत असते. म्हणून स्वामींनी जर तुला सहजपणे काही दिलं तर त्याची तुला किंमत राहणार नाही. म्हणून स्वामी तुला प्रयत्न करण्यासाठी सांगत आहेत. जेव्हा माणूस कष्टाने काहीतरी कमवत असतो तेव्हा त्याची त्याला खरी किंमत कळत असते. तुलाही त्याची खरी किंमत समजावी म्हणून स्वामींनी हे सर्व चक्र निर्माण केलं आहे. या चक्रामध्ये प्रत्येकजण अडकतो, परंतु या चक्राला भेदून जो बाहेर पडतो तो खरा जीवनामध्ये यशस्वी होतच असतो. म्हणून बाळा, स्वामींचं हे सांगणं नक्की ऐक. स्वामी तुझ्या जीवनात असा मोठा चमत्कार घडवतील की ज्याचा तू कधी विचारही केला नसशील. परंतु त्या अगोदर तुला सेवा करावी लागेल, तुला भक्ती करावी लागेल, तुला प्रयत्न करावे लागेल, तेव्हा कुठेतरी जाऊन तुला यश मिळणार आहे आणि त्या यशाचा भागीदार तू स्वतः असशील. म्हणून भिवू नकोस, स्वामींची शक्ती तुझ्या पाठीमागे आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजचा हा संदेश शेवटपर्यंत जर ऐकलास तर तुझ्या जीवनात चमत्कार झाल्याशिवाय राहणार नाही. बाळा, देवाची जो सेवा करतो, जो भक्ती करतो मनापासून, देव त्याला सर्व काही देत असतात. फक्त कामापुरती भक्ती करू नकोस, तर मनापासून भक्ती कर. शेवटच्या श्वासापर्यंत भक्ती करेन असं स्वामींना वचन दे. बघ, तुझ्या जीवनात आमूलाग्र बदल घडतील.
माणसं काय करतात, फक्त काही अडचण आली की मग देवाचे पाय धरायचे, अडचण संपली की देवाला विसरून जायचं. असं कधीच करू नकोस. तुला जीवनात जे चांगलं वाटेल ते कर, फक्त लक्षात ठेव, तुझ्यामुळे मात्र कुणाचं मन दुखावू नकोस. तुझ्या घरातल्यांची जशी काळजी घेतोस तशी स्वामींची देखील काळजी घे. बघ स्वामी तुझी कशी काळजी घेतील. तुला असं वाटत असेल की तू एकटा आहेस तर स्वतःला कधीही एकटा समजू नकोस, कारण स्वामी तुझ्यासोबत नेहमी आहेत, तुझ्या आजूबाजूला आहेत. पाना फळा फुलांमध्ये स्वामी आहेत, स्वामी चराचरामध्ये आहेत, स्वामी सर्वीकडे आहेत. म्हणून स्वामींना जेथे बघशील तेथे तुला स्वामीच दिसतील. स्वामी तुझ्या प्रत्येक श्वासात आहेत, स्वामी तुझ्या प्रत्येक कामात आहेत, स्वामी तुझ्या प्रत्येक घासाघासात आहेत, स्वामी पाण्याच्या थेंबा थेंबात आहे. म्हणून स्वामींना शोधायचं असेल तर स्वतःमध्ये स्वामींना शोध, तुला स्वामी नक्की दिसतील. जो भक्त चांगल्या प्रकारे जीवन जगत असतो त्याला जीवनात कसलाही त्रास नसतो, त्याला जीवनामध्ये कुठल्याही प्रकारे काम करायची गरज नसते, त्याला कसलीच किंमत राहत नाही. परंतु जो कष्टाने मोठा होतो, ज्याला प्रत्येक घासासाठी, प्रत्येक काहीतरी पैशासाठी कामं करावी लागतात, त्याला खरी त्या घासाची किंमत आणि त्या पैशाची किंमत समजत असते. म्हणून असेही दिवस तुझ्यावर असतील तर लक्षात ठेव, तू भाग्यशाली आहेस, तुला स्वामींनी तुझ्या कार्यासाठी निवडलं आहे. ज्याला सर्व काही आयतं मिळतं, न मागता सर्व काही प्राप्त होतं, त्याला त्याची किंमत राहत नाही. म्हणून या चक्रामध्ये स्वामींनी तुला अडकवलं आहे. तू भाग्यशाली आहेस की स्वामींचं तुझ्यावरती लक्ष आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जेव्हा आपण हे वाक्य बोलतो, या वाक्यामध्येच एवढी शक्ती आहे की आपलं मन प्रसन्न होऊन जातं. असं वाटतं की स्वामी समर्थ महाराज आपल्या आजूबाजूलाच आहेत, आपल्यावरती लक्ष ठेवून आहेत, आपला नेहमी ते रक्षण करत आहे असं आपल्याला वाटत असतं आणि ते खरं आहे. भक्तांनो, तुम्हाला वाटत असेल की देव नाही, परंतु देव आहे. आपल्या चराचरात आहे, आपल्या रक्ताच्या थेंबात आहे, पाण्याच्या थेंबात आहे, आपल्या प्रत्येक जेवणाच्या घासामध्ये स्वामी समर्थ महाराज आहेत, देव आहेत. तुम्ही देवाला शोधायचं असेल तर आपल्यामध्ये स्वतःमध्ये देव शोधा, तुम्हाला देव नक्की सापडेल. जेव्हा आपण एखाद्या संकटामध्ये असतो आणि एखादा व्यक्ती येऊन आपल्याला वाचवत असतो, मदत करत असतो, तेव्हा त्या व्यक्तीमध्ये देखील देव असतात. कारण या कलियुगामध्ये कोणी कोणाची विनाकारण मदत करत नाही, स्वामी त्याला मदत करण्यासाठी पाठवत असतात. स्वामींचे देवदूत सर्वत्र आहेत, आपल्याला अडचण आल्यावरती ते आपल्याला नक्की मदत करतील. म्हणून स्वामींच्या देवदूतांचे देखील नेहमी आभार मानत राहा. जेव्हा जेव्हा आपल्यावरती संकटे आली तेव्हा तेव्हा स्वामींनी त्यांचे देवदूत आपल्या रक्षणासाठी पाठवले, आपल्या मदतीसाठी पाठवले.
म्हणून अशा सर्व देवदूतांचे आभार माना, श्री स्वामी समर्थ महाराजांचे आभार माना की त्यांची सेवा करायला आपल्याला मिळाली. स्वामी भक्तांनो, आजचा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल सर्व स्वामी भक्तांचे मनापासून आभार. आणि जे भक्तांनी आजचा हा संदेश शेवटपर्यंत बघितला त्या भक्तांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी पूर्ण करोत, हीच स्वामींचरणी प्रार्थना आहे. असे स्वामी संदेश दररोज बघण्यासाठी आमच्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.